हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला आज आपण आलो आहे तुळशीबाग गणपती यांचं डेकोरेशन पाहण्यासाठी. तर मानाचा चौथा गणपती पुणे इथं. तर इथे वृंदावन चं असं डेकोरेशन केलेलं आहे, इतकं सुंदर आहे. आणि सकाळ सकाळी गेलो, काही गर्दी नाही तिथे, त्यामुळे आम्ही सकाळी लवकर गेलो होतो. तर असंही मस्त असं दर्शन पण झालेलं, कारण सकाळी रात्रभर जेवढी गर्दी असते ना, रात्रीचं तिथं जाण्यासारखं नसतं आणि मुलं घेऊन तरी बिलकुल जाण्यासारखं नसतं तिथं. त्यामुळं सकाळी गेल्यावरती मस्त असं दर्शन. आणि त्या दिवशी आम्ही गेलो होतो दोन दिवसापूर्वी, पण तिथे आतमध्ये जायला बिलकुल जागा नव्हती. आम्ही इकडच्या साईडून बोलातून बाहेर आलो, तिथे जायला बिलकुल इतकीही जागा नव्हती, तर एवढी गर्दी होती. तर असंही सुंदर दर्शन होतं, कारण एवढी गर्दी नव्हती, जरी लांबून झालं तरी मस्त असं दर्शन झालेलं. हे पहा किती दिसायला पण सुंदर होतं. तर बाजूचं पण बघा, राधे राधे वृंदावन मस्त असं उभारलं होतं, दिसायलाच खूप सुंदर असं बघत राहावं असं वाटत होतं. आणि प्रत्येक ह्या वर्षी देखावानं मस्त असं साकारलेत पुण्यामध्ये. नक्की आता गणपती विसर्जन झाले ना, तर ज्या गेले नसतील त्यांनी खरंच जावा प्रत्येक ठिकाणी. हे बघा मस्त असं. तर असे हे देखावे आहेत. आम्ही त्या दिवशी पण मी गेले होते, म्हणजे कधी गेलो होतो आम्ही, सोमवारी गेलो. या पद्धतीने मस्त असं दर्शन झालेलं आणि एवढं मस्त वाटत होतं ना, जातानाच बाहेरून असं इतकं सुंदर वाटत होतं ना की बस आतमध्ये जाण्यापेक्षा बाहेरूनच मस्त वाटत होतं. जायला यायला इतकं भारी केलं होतं आतमध्ये. त्याच्यानंतर आम्ही लवकर एवढ्यासाठी गेलो होतो, कारण आम्हा आम्हाला दगडूशेठला पण जायचं होतं. लांबून का ना होईना पण देवांचं दर्शन असं गर्दीत घेण्यापेक्षा असं मोकळं गेलं सकाळचं, तर लवकर असं गेल्यानंतर छान होतं. रात्रीचं गर्दीमध्ये जाऊन बाहेरचे दिखावे वगैरे पाहायचे असतात दे डेकोरेशन, तर त्याच्यासाठी गेलं तर काही नाही, पण ह्याच्यासाठी नाही. नंतर आम्ही दगडूशेठला गेलो होतो. तर तोरण असतं, तर तोरण बांधायचं होतं, त्यामुळं सकाळी लवकर गेलेलं आम्ही, कारण दगडूशेठला तोरण असतं त्यामुळं. तर एवढी गर्दी नव्हती तिथे सकाळी, पण होती, पण असं धक्काबुक्की अशी काही होत नव्हती. एवढी पण गर्दी नव्हती की अशी नाही का एखाद्याला ढकलत ढकलत नेतात पुढे, एवढी गर्दी नव्हती. त्यामुळं लांबून का नाही होईना व्यवस्थित दर्शन झाले, धक्काबुक्की न घेता. आणि मुलं हातात असली की धक्काबुक्की असेल तर तिथं जाणंच टाळावं त्यावेळेला. म्हणून हे सकाळचं वेळ व्यवस्थित त्यावेळेला असते. तर असं आम्ही गेलो होतो. आणि हे पहा मस्त असं पाहाय पाहतच बसावं असं वाटतं. मस्त असं यावर्षीचं डेकोरेशन होतं. आणि मी खूप वर्ष असे गेलीच नव्हती डेको ह्याला दगडूशेठ गणपतीला इतर वेळेला जायची, पण गणपतीमध्ये असे गेले नव्हते कधी डेकोरेशन वगैरे पाहायला. असं टी व्हीवरती किंवा इतर ठिकाणी असे पाहिलेत मी व्हिडिओ, पण असे स्वतः गेले नव्हते डेकोरेशन तिथं पाहायला. तर ह्या वर्षी सकाळ सकाळ जाऊन आलो, खूप छान वाटलं. आणि मस्त असं पाहणं किती सुंदर वाटते ना, जरी दिसत नसलं तरी भारी वाटते ना. एवढं मंदिरच भारी केलं आहे ना यावर्षी, लय भारी वाटत होतं. तर जेवढे जेवढे आले होते तर सगळ्यांचा व्हिडिओ <laughs> चालू होते, मोबाईल चालू होते, सगळे तेच करत होते. आणि जी लाईनी रांग होती तर आतून होती, हे बाहेरची साईड आहे. आणि जिथे लाईनीला जायचं होतं ते आतल्या साईडून तिकडून रांग होती, तर तिथून जायचं. हे इथं फक्त फोटो काढण्यासाठी गेलो होतो आम्ही. आणि दर्शनाला आतल्या बाजूने रांग आहे तिकडून, तर तिथून जायचं होतं. तर असं हे मस्त असं आमचं दर्शन झालं होतं. तर तुम्ही पण या आणि नक्की तुम्ही आता गणपती विसर्जन झाल्यावरती जाऊन पाहून या. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला तर बाय.